जटाशंकर येथे श्रावण सोमवारी दर्शनासाठी आलेल्या दिव्यांग भाविकास वन विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून अमानुष मारहाण झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. भाविकांच्या मते वन विभाग आणि ग्रामविकास समिती भाविकांकडून जबरदस्तीने पावतीच्या नावाखाली पैसे वसूल करत आहेत. हा प्रकार थांबवावा अशी संतप्त मागणी सध्या भाविकांकडून केली जात आहे. चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील सातपुडा पर्वतरांगेत वसलेल्या पवित्र जटाशंकर तीर्थक्षेत्री श्रावण सोमवारी लाखो भाविक महादेवाच्या दर्शनासाठी येत असतात. मात्र या श्रद्धेच्या प्रवासात अडथळा ठरत आहे तो वन विभाग व ग्रामविकास समितीकडून केली जाणारी जबरदस्तीची वसुली. दर भाविकाकडून वीस रुपयांची पावती फाडण्यासाठी दबाव टाकण्यात येतोय. या सक्तीला विरोध केल्यास भाविकांना मारहाण केली जात असल्याची गंभीर तक्रार समोर आली आहे. विशेष म्हणजे याच दिवशी एका दिव्यांग भाविकाने पावती न फाडल्यानं त्याला वन विभाग कर्मचाऱ्यांनी अमानुषपणे मारहाण केली. या मारहाणीत त्याच्या पायातून रक्तसुद्धा आले. भाविकांचे म्हणणे आहे की श्रद्धेच्या मार्गावर अडथळा आणणारी ही वसुली बंद झाली पाहिजे. सरकार एका बाजूला हिंदू धर्माचे रक्षण करण्याचे बोलते तर दुसऱ्या बाजूला अशा प्रकारे भाविकांवर अन्याय करत आहे. ही दुहेरी भूमिका लोकांच्या रोषाचे कारण बनली आहे. श्रावण महिन्यात दर्शनासाठी येणाऱ्या लोकांकडून अशा प्रकारची सक्ती चुकीची आहे. आम्ही भाविक आहोत, गुन्हेगार नाही. दिव्यांग व्यक्तीला मारहाण झाली हे अत्यंत लाजिरवाणं आहे. यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. जटाशंकर येथे भाविकांवर अन्याय करणाऱ्या या प्रकारावर शासनाने आणि प्रशासनाने तातडीने लक्ष द्यावे अशी भाविकांची मागणी आहे. विशेषतः श्रावण महिन्यातील चार सोमवारी तरीही सक्तीची वसुली थांबवावी अशी जनतेची कळकळीची मागणी आहे. India news T V twenty four करिता सचिन पाटील, बुलढाणा, शेगाव. nagpur का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक और लेजर से उपचार होते हैं. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, P C O D and menstrual problems, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजुवेनेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमय झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, आर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना तथा असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार. ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए nagpur के सबसे अच्छे हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण. हमारा पता Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, nagpur. हमें संपर्क करें seven five five eight three eight seven zero seven nine और nine four two three one zero five eight two four.